किशोर पाटील यांच्या घरच्या देखाव्यातून बारा बलुतेदारी परंपरेचे दर्शन, आमदार आवाडे यांच्या हस्ते उद्घाटन. इचलकरंजी गावभाग परिसरातील किशोर पाटील व रमेश पाटील यांनी 2025 या चालू वर्षात समाज प्रबोधनपर बारा बलुतेदारी परंपरेवर आधारित देखावा उभारण्यात आला आहे. या देखाव्याचे उद्घाटन इचलकरंजीचे कार्यसम्राट आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी माजी उपनगराध्यक्ष बाळासाहेब कलागते, पैलवान अमृतमामा भोसले उपस्थित होते. सदर देखावा रमेश पाटील यांनी अत्यंत अभ्यासपूर्वक तयार करून समाज प्रबोधन करण्याचे काम केले आहे. यावर्षी त्यांनी बारा बलुतेदारी परंपरेवर आधारित देखावा सादर केला आहे. रमेश पाटील, किशोर पाटील व अरुण पाटील हे गेली 8 ते 10 वर्षे सातत्याने सामाजिक प्रबोधनपर देखावे उभारत आहेत. यंदा त्यांनी गावातील सर्व जाती, पोटजाती व त्यांची पारंपरिक कामे एकत्र करून गाव कसे सक्षम होते याचे प्रभावी चित्रण केले आहे. यामध्ये कोळी गावाला पाणी पुरवतो, गुरव ग्रामदेवाची पूजा करतो, तेली किराणा व्यापारी असतो, सुतार लाकडी वस्तू तयार करतो, मातंग दोरा तोरण बनवतो, कुंभार मातीची भांडी घडवतो, माळी बाग सांभाळतो, सफाई कामगार गावाची स्वच्छता करतो, नाभिक केस कापतो, परीट कपडे धुवून स्वच्छ ठेवतो, चांभार चामड्याच्या वस्तू तयार करतो, तर लोहार लोखंडी साधने घडवतो. या सर्व 12 बलुतेदारांच्या कार्याशिवाय गावाचे सामाजिक जीवन अपूर्ण ठरते, हा संदेश या देखाव्यातून दिला गेला आहे. या उपक्रमातून समाजात एकजूट, परस्परावलंबन आणि श्रमाची प्रतिष्ठा यांचा संदेश देण्यात आला असल्याचे रमेश पाटील व किशोर पाटील यांनी सांगितले. यावेळी आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांच्या हस्ते गणपती आरती करण्यात आली. यावेळी अमृतमामा भोसले, बाळासाहेब कलागते, अनिकेत पाटील, प्रशांत कांबळे, प्रमोद बचाटे, शिवम पाटील, संग्राम लोंढे पाटील परिवारातील अरुण पाटील, अमर पाटील, सोमनाथ पाटील, दीनानाथ पाटील तसेच पाटील, प्रवीण पाटील, अविनाश परीट, आशिष पाटील, राहुल तारदळे, पाटील गल्लीतील मंदार पाटील, भाऊसो पाटील, प्रकाश चौगुले, अशोक कळेकर, रमेश पाटील, विजय देसाई, राजू कोरे, शशिकांत मगदूम, संजय घाटगे, राजू बेडक्याळे, वैभव पाटील, रोहन पाटील, विनायक पाटील, राजू पाटील आदींसह पाटील गल्ली वीरशैव गणेश मंडळाचे सर्व सदस्य, महिला मंडळ उपस्थित होते. किशोर पाटील यांचे संपूर्ण कुटुंबीय व मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.